तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नवरात्रीचे दिवस चालू आहेत माहिती आहे, आणि बोलतात ना मंडळा मंडळांमध्ये नवरात्रीच्या निमित्ताने गरबा असतो, त्याचबरोबर फॅन्सी ड्रेस पण हा कार्यक्रम असतो. तर आज आपल्या मंडळातर्फे फॅन्सी ड्रेस वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये आपले दोन तीन मित्र पण जरा पार्टिसिपेट झाले आणि जरा वेगळा लुक केलाय. तर बघा समोर आहेत आपल्या, काय म्हणले बघा. ते नंतर तुम्ही ओळखा पाहू आता हे कोण आहेत. आपले दोन मित्र इथे आहेत. आनंद, तू क्या बनाय?
मैं आम इंसान बना है.
आम इंसान बनाय. चला तर मग जाऊया आणि आता बघूया हे लोक कसं कसं काय काय पब्लिकला घाबरवतायत किंवा काय करतायत ते. आता गरबा तर चालू झालेला आहे, पण बघूया आता काय आहे, कशा प्रकारे अजून ते लोक. कल्पेश, ओळखा पाहू कोण आहे.
आयुष मुंगळे.
अच्छा, ओळखलं पण.
स्ट्रक्चर.
हे दोघांनी डायरेक्ट एंट्री घ्या. बघा इथे जरा त्यांच्यासोबत फोटोशूट वगैरे चालू आहे आणि तिथे गरबा चालू आहे. हे लोक जाऊन घाबरवणार आहेत डायरेक्ट. बघा कौशल गेलाय पुढे, तुम्ही ओळखलंय. हे नाही डरेगा, हे नाही डरेगा. तर बघा सर्व आपले वेशभूषामध्ये स्पर्धा घेतलेले आपले सर्व इथे बाल कलाकार आलेले आहेत. बघा पावसाने थोडी आपल्याला अं, ही दिली होती त्यामुळे. झालं का? हे बघा सर्व बाल कलाकार इथे काही ना काहीतरी बनवून आलेले आहेत. हे बघा, तर अशा प्रकारे आपल्या नवरात्री उत्सवाचा वेशभूषा स्पर्धा इथे झाड पार पडते. एकेकाने बाहेर या. हा बघा, हा बनलाय कोण, याला ओळखा, याला ओळखा. पाणी <laughs> पाणी.
इथे आपला मित्र कौशल सर्वांना घाबरवायची कामं करतोय. हे बघा,
नको बोलते ती, नको.
सगळ्यांना घाबरवायची कामं करतोय कौशल. इथे ना, इथे ना. तर बघा, आपल्या मंडळाचे सर्व आपल्या रहिवासी सर्व आले तिथे फॅन्सी ड्रेस मध्ये भाग घेतलेले ते लोक सर्वजण.
गरबा झाल्यानंतर आपले नाव प्रथम पळून नाही जावे. सिद्धेश कदम, सिद्धेश कदम यांचं आगमन झालं आहे. मंडळाकडनं सगळं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सिद्धेश कदम आपल्या वेशभूषा स्पर्धेत थोडे उशिराने आले, पण थेट आले आहेत. मंडळाकडनं त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती हर्षल गोरतळे वीस पुढच्या त्वरित घेऊन यावे ही नम्र विनंती. हर्षल गडतरे कोरून.
बारा सोळा
रायाच्या लग्नाला बानू नवरी नटली,
नवरी नटली.
खंडेरायाच्या लग्नाला हो आला वराडी कोण कोण,
आलवराडी कोण कोण, आलवराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला हो आला वराडी कोण कोण,
आलवराडी कोण कोण, आलवराडी कोण कोण.
संग सरस्वती घेऊन आले
नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली, सुपारी फुटली. बानू नवरी नटली रायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली, नवरी नटली सुपारी फुटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली. गगार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. हे हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनव किती, हे हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनव किती, माझ्या देवीला काळूबाईला, माझ्या देवीला काळूबाईला मळवट कोणी भरान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा.
स्वामी जान हम ये अंतर्यामी.
शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. शिर्डीला साईच्या दर्शनाला जाऊ चला, शिर्डीला साईच्या दर्शनाला, दर्शनाला.
राम आठवा, थोड पुण्य साठवा. राम आठवा, थोड पुण्य साठवा. पुण्याईचा टेक घ्या, खुशाल वाटवा. तुम्ही राम आठवा, राम आठवा, थोड पुण्य साठवा. राम आठवा, थोड पुण्य साठवा. पुण्याईचा टेक घ्या, खुशाल वाटवा. कुणी राम आठवा. आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी नाम रामाची. आज्ञा पाळा तुम्ही साधू संतांची, लावा गोडी मनी राम नामाची. जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले, जर तुम्ही ऐकले तुमचे होईल भले. मार्ग बहुमोलाचा हा जगा पटवा. राम आठवा, थोड पुण्य साठवा. राम आठवा, थोड पुण्य साठवा. पुण्याईचा टेक घ्या, खुशाल वाटवा. तुम्ही राम आठवा.
भक्त राहते आई तुझेच नाते. आई तुझेच नाते. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई.
बसू दे, बसू दे, बसू दे.
वासराला सोडून कुठं निघून गेली घाई ग, वासराला सोडून कुठं निघून गेली घाई ग, निघून गेली घाई ग.
हे भोळ्या शंकरा महादेवा, महादेवा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा.
आ आ तर आज आपल्या मंडळाकडून मिसळ पावचा नाश्ता आहे, बघताय इथे इथे पाव आहेत आणि आतमध्ये भजन चालूच आहे अजून. आणि इथे बघा लाईन बघा, लाईन बघा, मिसळ पावला लाईन बघा. हो अक्काची.